Uncle, uncle.
काय रे बाळा?
अंकल, हे तुमचं ATM आहे का?
माझं ATM? अरे हो, माझं ATM आहे. तुला इंग्लिश वाचता येते काय?
हो अंकल, मी इंग्लिश स्कूल मध्ये आहे.
अरे वा, इंग्लिश स्कूल मध्ये ये. तुला माझं ATM कुठं सापडलं पण?
तिथं कचऱ्यात पडलं होतं अंकल.
कचऱ्यात पडलं होतं? नाही लगी लगीन नाही बाबा, एवढी महत्वाची वस्तू कचऱ्यात जाऊ दिली. Thank you बाळा, thank you बरं का, लय मोठं काम केलं बाळा तू.
नुसतं thank you होय, माझं बस की.
बक्षीस होय? नाही, बक्षीस देतो ना तुला, तुला लय मोठं काम केलं बाळा. हा? थांब. धर, सगळे राहू तुला. हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा. Thank you uncle.
पप्पा.
अरे वा, आली का माझी परी?
मी तर आले, पण तुम्ही त्या सिद्धमला पैसे का म्हणून दिलेत? ते तर म्हणू लागलं तुझ्या पप्पांना मला पैसे दिलेत.
कशाचे पैसे म्हणजे? अरे त्यांना लय मोठं काम केलंय. हे बघ, त्यांना आपलं ATM आणून दिले वापस. कचऱ्यात गेलो होतो चुकून.
अहो पप्पा, ते चुकीनं नव्हतं पडलं, एक्सपायर झालंय म्हणून मम्मानं फेकून दिलत.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है.
काय पप्पा?